तुम्ही जर आपला अँड्रॉइड ॲप डाउनलोड केलं असेल तर ते नक्की करा. MPSC Tricks by Ajay Kumar असं गुगल प्ले स्टोअरवरनं ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा त्या ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, तिथूनही तुम्ही ते डाउनलोड करा. या ठिकाणी वेगवेगळे कोर्सेस खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे चालू घडामोडीचे महत्त्वाचे कोर्सेससुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर हे ॲप्लिकेशन नक्की डाउनलोड करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा.
2025 आणि याच्यावर असणारा रिव्हिजन कोर्स आपल्या ॲपवर आता लॉन्च झालेला आहे. इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र आणि चालू घडामोडी या 4 सेक्शनवर जवळपास 50 मार्काची तयारी तुम्हाला या कोर्सच्या माध्यमातून होईल. हा कोर्स पूर्णपणे रिव्हिजन ओरिएंटेड आहे. इतिहास जवळपास 350 ते 400 प्रश्न आहेत, प्रश्नोत्तरा स्वरूपामध्ये डिस्कशन केलेलं आहे. अर्थशास्त्र टॉपिक वाईज डिस्कशन केलेलं आहे प्रश्नोत्तराच्या स्वरूपात. राज्यशास्त्र टॉपिक वाईज प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये इथं सुद्धा डिस्कशन केले, 550च्या वर प्रश्न आहेत तिथं. आणि चालू घडामोडी मागील एक वर्षामधल्या चालू घडामोडी प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये डिस्कशन केलेलं आहे. याचा उपयोग तुम्हाला रिव्हिजनसाठी होईल. या कोर्सची फी फक्त 149 रुपये आहे आणि तुम्ही जर लवकरात लवकर तिथं जॉईन झाला तर तुम्हाला 10% डिस्काउंट पण त्या ठिकाणी मिळेल.
की ते उत्तर असलं पाहिजे आसाम राज्यामध्ये स्थापन केलं जाते. आसाम राज्यामध्ये कोणता जिल्हा? दारंग जिल्हा येतो. दारंग जिल्ह्यामध्ये हे स्थापन केलं जाते. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय नागरिकत्व हिरावून घेतल्याने नष्ट होते याबाबत खालीलपैकी कोणतं विधान बरोबर नाही? भारतीय नागरिकत्व हिरावून घेतल्याने नष्ट होते कोणतं विधान बरोबर नाही? म्हणजे कोणतं बरोबर असणार आहे? जर नागरिकांना लबाडीनं नागरिकत्व मिळवलं तर त्याचं ते नष्ट होऊ शकतं. किंवा भारतीय राज्यघटनेप्रती बेईमानी दाखवली असेल नागरिकांना तरीसुद्धा नागरिकत्व नष्ट होऊ शकतं. समजा एखादा नागरिक सामान्यपणे सलग 7 वर्ष भारताबाहेर राहिला असेल, एखादा नागरिक सामान्यपणे सलग 7 वर्ष भारताबाहेर राहिला असेल तरी सुद्धा त्या व्यक्तीचं नागरिकत्व नष्ट होतं. म्हणजे हे सुद्धा विधान तुमचं काय असणार आहे या ठिकाणी बरोबर असणार आहे. मात्र नागरिकास नोंदणीनंतर 5 वर्षाच्या आत अन्य देशामध्ये एका वर्षाचा तुरुंगवास, इथं काय मेन्शन केले तुम्हाला, एका वर्षाचा तुरुंगवास, एका वर्षाचा तुरुंगवास असणार आहे का? नाही. इथं पाहिजे होतं 2 वर्षाचा तुरुंगवास. 2 वर्षाचा तुरुंगवास झाला तर त्याचं नागरिकत्व रद्द होईल. म्हणजे इथं 2 वर्षाचं असतं तर ते विधान बरोबर ठरलं असतं की एखादं नागरिकत्व हिरावून घेतल्याने नष्ट होतं. बरोबर नाही याचा अर्थ पर्याय क्रमांक 4 हे तुमचं उत्तर असणार आहे की जे बरोबर नाही. आता लक्षात आला हा घटक? आता लक्षात आला का घटक? ठीक आहे. पुढचा प्रश्न, लोकमान्य टिळकांशी संबंधित खालील घटना कालानुक्रमाने मांडा. योग्य उत्तराचा पर्याय. पहिलं, सुरत काँग्रेस सभा 1907, लखनौ करार 1916, गणपती उत्सव, गणपती उत्सव आणि शिवजयंती उत्सव, गणपती उत्सव 1893, शिवजयंती उत्सव 1895. क्रमानं जोडा म्हटले ना, म्हणजे गणपती उत्सव अगोदर असणार आहे म्हणजे सी, मग शिवजयंती उत्सव असणार आहे डी, मग त्यानंतर सुरत काँग्रेस सभा ए, लखनौ करार बी, म्हणजे सी डी ए बी हे तुमचं उत्तर असणार आहे. कुठं आहे पर्याय क्रमांक? पर्याय क्रमांक 1 मध्ये ते उत्तर तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणतं विधान बरोबर नाही ते ओळखा. बरोबर नाही ते ओळखा. पहिलं विधान बघा, JVP समितीनं भाषा हा राज्य पुनर्रचनाचा आधार मानण्यास होकार दिला होता. JVP समिती म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल आणि पी म्हणजे पट्टाभी सीतारामय्या. जे म्हणजे जवाहरलाल नेहरू, व्ही म्हणजे वल्लभभाई पटेल आणि पी म्हणजे पट्टाभी सीतारामय्या. या समितीचा कोण अध्यक्ष होता असं विचारलं तर या समितीचा अध्यक्ष कोण नव्हता. तिन्ही लोक त्या समितीतले सदस्य विदाऊट अध्यक्षाचे, ते तिघंजण मिळून डिसिजन घेत होते. भाषा हा राज्य पुनर्रचनेचा आधार मानण्यास त्यांनी होकार दिला का? नाही, त्यांनी भाषा हा राज्य पुनर्रचनेचा नकार दिला होता, नकार. त्याच्यामुळे पहिलं विधान तुमचं काय असणार आहे, बरोबर नसणार आहे. हे डायरेक्टली उत्तर झालं. मग एक भाषा एक पत्र, आज फजल अली आयोग, याच्यानंतर आयोग नेमण्यात आला फजल अली आयोग, आणि फजल अली आयोगानं भाषा हा राज्य पुनर्रचनेचा आधार मानण्यास होकार दिला होता, मात्र एक भाषा एक राज्य हे तत्व त्यांनी नाकारलं होतं. म्हणजे हे विधान बरोबर आहे. फजल अली आयोगानं 16 घटक राज्य तयार करा म्हणून सांगितलं होतं आणि 3 युनियन टेरिटरी अशी शिफारस केली होती, बरोबर आहे. राज्य पुनर्रचना अधिनियम 1956 अन्वये 14 घटक राज्य आणि 6 केंद्रशासित प्रदेश निर्माण करण्यात आले, बरोबर आहे. 7वी घटना दुरुस्ती 1956 हे पण लक्षात असू द्या, ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न, 11 मार्च 1875 रोजी मुंबईचे तत्कालीन जिल्हाधिकारी डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली पहिले फॅक्टरी कमिशन, फॅक्टरी कमिशन म्हणलं की अर्बुथनॉट यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेला होता, ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी 1879 मध्ये मुंबईमध्ये गिरणी कामगारांची मुंबई मजूर संघ, मुंबई मजूर संघ म्हटलं की नारायण लोखंडे येत नाहीत, नारायण मेघाजी लोखंडे येणार नाही, तिथं करेक्ट आन्सर आहे महात्मा फुले. MPSC या घटकावर पण ऑलरेडी प्रश्न विचारलाय, मुंबई मजूर संघ म्हटलं महात्मा फुले, ठीक आहे. भिवाजी नरे ते एक नाव दिसते तुम्हाला, भिवाजी नरे हे म्हटलं की कामगार हितवर्धक सभा, हे लक्षात घ्या. कामगार हितवर्धक सभेची स्थापना कोणी केली तर तुमचं उत्तर असणार आहे भिवाजी नरे यांनी केली, बॅरिस्टर हरिश्चंद्र तालचेलकर आणि सीताराम बोले यांच्या मदतीनं. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या फॅक्टरी कायद्यामध्ये पहिल्यांदा सर्व कामगारांसाठी साप्ताहिक सुट्टी जाहीर करण्यात आली? कोणता फॅक्टरी कायदा आहे की कामगारांसाठी साप्ताहिक सुट्टी? साप्ताहिक सुट्टी म्हणजे हा दुसरा फॅक्टरी कायदा. हा झाला 1891चा कायदा आहे, अंमलबजावणी सुरू झाली 1892ला. कायदा कोणाच्या कार्यकाळात झाला? लॉर्ड लान्सडाऊन यांच्या कार्यकाळात झाला. नाव लक्षात राहू द्या, लॉर्ड लान्सडाऊन यांच्या कार्यकाळात हा कायदा झाला.
महिला आहेत, या महिलांसाठी कामाचे तास प्रतिदिन निश्चित करण्यात आले आणि ते तास होते 7 तास महिलांसाठी. जे बालकं होती यांच्यासाठी कामाचे तास प्रतिदिनी निश्चित करण्यात आले होते. महिलांचे कामाचे तास 11 होते, 7 नाही, बालकांसाठी 7 होतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे. आणि पुरुषांचे कामाचे तास हे काय होतं, अनिश्चित राहिले होते, अनिश्चित राहिले होते, अनिश्चित. आणि सर्व कामगारांना साप्ताहिक सुट्टी म्हटलं की दुसरा फॅक्टरी कायदा, हे तुम्हाला इथं लक्षात ठेवा. किंवा बालकं जी असतील त्यांना रात्रीच्या वेळी कामासाठी पाठवलं जाणार नाही असंही त्यामध्ये मेन्शन करण्यात आलेलं होतं, हे इथं लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे, पुणे सार्वजनिक सभा स्थापन करण्यामध्ये कोणत्या व्यक्तीचा समावेश होता? पुणे सार्वजनिक सभा 2 एप्रिल 1870 याची स्थापना आहे. 2 एप्रिल 1870 ही अगोदर संघटना एक होत स्थापन केली होती 1867ला, पुणा असोसिएशन, त्याचा ॲडव्हान्स रूप आहे. पुणा असोसिएशन जी ऑलरेडी स्थापन होती त्याचा ॲडव्हान्स रूप म्हणजे पुणा सार्वजनिक सभा. यामध्ये कोणत्या व्यक्ती येतात? मग गणेश वासुदेव जोशी, त्यानंतर सदाशिव गोवंडे, शिवराम साठे आणि सीताराम चिपळूणकर. कोणते चिपळूणकर? सीताराम चिपळूणकर. म्हणजे पुणे सार्वजनिक सभेच्या स्थापनेमध्ये या चारही व्यक्ती आहेत. करेक्ट आन्सर आहे वरीलपैकी सर्व, वरीलपैकी सर्व. ठीक आहे. पुणे सार्वजनिक सभेच्या शाखा कोणत्या ठिकाणी स्थापन झाल्या? तर महाराष्ट्रातली जी महत्त्वाची ठिकाणं असतील, सातारा, वाई, कराड, नाशिक, धारवड ही जी ठिकाणं आहेत, म्हणजे तुम्हाला लक्षात घ्या, सातारा, वाई, कराड, नाशिक, सिन्नर, धारवड, भिवंडी, अहमदनगर, बार्शी, सोलापूर, म्हणजे याच्या शाखा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पसरल्या होत्या. हा महत्त्वाचा घटक आहे. देशी व्यापारोद्योजक संस्था कोणी स्थापन केली असं तुम्हाला विचारलं तर तुमचं उत्तर असू द्या गणेश वासुदेव जोशी, किंवा त्यांना आपण सार्वजनिक काका म्हणतो, यांनी देशी व्यापारोद्योजक संस्था स्थापन केलेली होती. हा सुद्धा घटक तुम्हाला इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे. पुन्हा सार्वजनिक सभा जेव्हा स्थापन झाली तेव्हा त्याचं अध्यक्षपद कोणाकडे देण्यात आलं होतं? का स्थापन झाली म्हणजे तो समारंभ, समारंभ म्हणलं की औंध संस्थांचे प्रमुख, औंध संस्थांचे राजे, त्यांचं नाव काय? श्रीमंत श्रीनिवासराव पंत प्रतिनिधी, श्रीमंत श्रीनिवासराव पंत प्रतिनिधी यांच्या अध्यक्षतेखाली हा जो सोहळा होता हा पार पडला. पुणे सार्वजनिक सभेची स्थापना झालेली होती. पुढचा प्रश्न आहे, इसवी सन 1858च्या कायद्यानुसार बोर्ड ऑफ कंट्रोल आणि बोर्ड ऑफ डायरेक्टर याच्या जागी भारत मंत्री व त्याला प्रशासकीय मदतीसाठी किती सदस्यांच्या मंडळाची स्थापना केली? 15 सदस्य होते, 15. ठीक आहे, हा मुद्दा लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाच्या काळात प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2 न्यायालय म्हणजे सदर दिवाणी आणि सदर निजामी असे न्यायालय सुरू झाले? हे पहिल्यांदा वॉरेन हेस्टिंगच्या कार्यकाळात झालं होतं. हा म्हटलं की बोली पद्धतीसाठी होता. वॉरेन हेस्टिंगच्या काळात कोणती पद्धत? बोली पद्धत. कॉर्नवेलिस.
ठीक आहे. पुढचा प्रश्न, घटनेच्या कलम 22 अंतर्गत काही गोष्टींचा अपवाद वगळता प्रतिबंधक स्थानबद्धतेअंतर्गत जास्तीत जास्त किती काळ एखाद्या व्यक्तीला स्थानबद्ध केलं जाऊ शकतं? प्रतिबंधक स्थानबद्धता 3 महिने. प्रतिबंधक स्थानबद्धता 3 महिने. विधानसभेचे कामकाज कोणत्या भाषेतून चालते? परीक्षेला विधानसभा म्हटलं एक तर मराठी किंवा हिंदी किंवा इंग्रजी. तुम्हाला इथं महाराष्ट्र विधानसभा म्हटलंय का? नाही ना. मग महाराष्ट्र सोडून इतर राज्यामध्ये हिंदी चालतं, मराठी आपल्याकडं काही ठिकाणी हिंदी आणि केरळसारख्या राज्यात गेलं तर इंग्रजीमधून पण पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे, शिक्षण हक्क कायदा 2009चा मुख्य उद्देश कोणता होता? शिक्षण हक्क कायदा म्हणजे याला RTE, right to education act म्हटलं जातं. अंमलबजावणी कधीपासून झाली? 1/4/2010, म्हणजे 1 एप्रिल 2010 पासून शिक्षण हक्क कायद्याची अंमलबजावणी झालेली आहे, हे लक्षात घ्या. याचा उद्देश काय होता की प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं, म्हणजे 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांना सक्तीचे व मोफत शिक्षण आहे. यामध्ये निरक्षरता निर्मूलन नाही आहे, सर्वांना व्यापक प्रमाणात शिक्षण नाही आहे. हा मुद्दा मात्र लक्षात असू द्या. पर्याय क्रमांक 3 बरोबर. पुढचा प्रश्न आहे, भारतीय जनगणना 2011 नुसार साक्षर व्यक्ती म्हणजे काय? साक्षर व्यक्ती म्हणजे 2011च्या जनगणनेनुसार काय सांगितलं, कारण आता 2021ची जनगणना येणार आहे, त्यामुळं हा पॉईंट लक्षात घ्या. साक्षर व्यक्ती म्हणजे 7 वर्षापेक्षा अधिक वयाची अशी कोणतीही व्यक्ती घ्या ज्या व्यक्तीला कोणत्याही भाषेतून लिहू शकते, वाचू शकते, त्याबरोबर समजू शकते, त्या व्यक्तीला काय म्हणावं? साक्षर म्हणावं. लक्षात घ्या, साक्षर व्यक्ती म्हणजे 7 वर्षापेक्षा अधिक वयाची अशी कोणतीही व्यक्ती जी भाषेतून लिहू शकते, कोणत्याही भाषेतून वाचू शकते, त्याबरोबर समजू शकते. म्हणजे पर्याय क्रमांक पहिला बरोबर. इथं केवळ लिहू शकते म्हटले चुकीचं आहे, केवळ वाचू शकते म्हटले हे सुद्धा चुकीचं आहे, हे लक्षात असू द्या. लोकसंख्या संक्रमण सिद्धांतानुसार दुसऱ्या टप्प्यामध्ये डॅश डॅश. दुसरा टप्पा म्हणजे काय असतो? लोकसंख्या वेगानं वाढते. म्हणजे कसं, तर आता इथं घटक लक्षात घ्या. जन्मदर दिला तुम्हाला, जन्मदर आणि या ठिकाणी मृत्यूदर. लोकसंख्येचा पहिला, दुसरा आणि तिसरा टप्पा. पहिल्या टप्प्यात काय होणार आहे? जन्मदर वाढणार आहे आणि याबरोबर मृत्यूदरही वाढणार आहे. म्हणजे लोकसंख्या वाढणार आहे का तेवढ्या प्रमाणात? जन्मदर पण वाढतोय, मृत्यूदर पण वाढतोय, नाही वाढणार. दुसऱ्या टप्प्यात काय होतं? जन्मदर वाढतो परंतु मृत्यूदराचं प्रमाण कमी होतं. म्हणजे मरण्याचं लोकांचं प्रमाण कमी होतं पण जन्मदर वाढतो. म्हणजे या टप्प्यामध्ये लोकसंख्येचा विस्फोट तुम्हाला पाहायला मिळतो. तिसरा टप्पा असा असतो की ज्याच्यामध्ये जन्मदर पण कमी आहे आणि मृत्यूदर पण कमी आहे. म्हणून तुम्हाला काय विचारलं होतं, दुसऱ्या टप्प्यामध्ये काय होईल? लोकसंख्या वेगानं वाढेल, लोकसंख्या वेगानं स्थिर राहणार आहे का नाही, मग वेगानं वाढणार. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, जनगणना 2011 प्रमाणे कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या कमी आहे दिलेल्या खाली ऑप्शनपैकी? जालना जिल्ह्याची बघितली तर ती अप्रॉक्सिमेटली 19.7 लाखच्या आसपास आहे, परभणी 18 लाख आहे, अमरावती 28.9 लाख आहे आणि लातूरची 24.5. Correct answer Parbhani.
पुढचा प्रश्न घ्या. प्रश्न आहे 2011च्या जनगणनेनुसार 10 कोटींची लोकसंख्या ओलांडणारी राज्य कोणती? 10 कोटींची लोकसंख्या म्हटलं तर तुम्ही यामध्ये बघा मध्य प्रदेश दिले, मध्य प्रदेश येणार नाही, महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ येणार नाही, उत्तर प्रदेश 19 कोटी, ठीक आहे, ओके. बिहार, बिहार म्हणजे 10 कोटी, महाराष्ट्र 10 कोटी ओलांडून गेले, महाराष्ट्र 11.2 कोटी. करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक 3, करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक 3. कारण इथं तुम्हाला ऑप्शन इलिमिनेट बघा, तमिळनाडू 7.20 म्हणजे तमिळनाडू नसल्यामुळे हा ऑप्शन इलिमिनेट आहे, मध्य प्रदेश नसल्यामुळे इलिमिनेट आहे, केरळ नसल्यामुळे इलिमिनेट आहे. पर्याय क्रमांक तिसरा करेक्ट आन्सर आहे. ओके, ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, लोकसंख्या संक्रमण सिद्धांताच्या विश्लेषणात आर्थिक विकासाच्या निरनिराळ्या टप्प्यामध्ये झालेला बदल कोणता? म्हणजे प्रत्येक टप्प्यामध्ये काय काय झालं. आता एक लक्षात घ्या, जन्मदर आणि मृत्यूदर दोन्ही उच्च, म्हणजे मी मगाशीच इथं मगाच्याच घटकामध्ये बघितलं होतं, इथं आपण डिस्कस केलं होतं, जन्मदर आणि मृत्यूदर दोघेही जास्त प्रमाणात असेल तर लोकसंख्या संक्रमणाचा पहिला टप्पा आहे. तुम्हाला विचारलं की इथं प्रश्न जो विचारला होता त्यामध्ये म्हटलंय लोकसंख्या संक्रमण सिद्धांताच्या निरनिराळ्या टप्प्यामध्ये, म्हणजे हे जन्मदर मृत्यूदर उच्च हे पहिल्या टप्प्यामध्ये, आर्थिक विकास घडून लोकांच्या उत्पादनात वाढ होते हे सुद्धा पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये पाहायला मिळतं. कृषी अर्थव्यवस्थेचं औद्योगिक अर्थव्यवस्थेमध्ये रूपांतर होतं दुसऱ्या टप्प्यामध्ये. याचा अर्थ हे पहिल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्व होते. निरनिराळ्या टप्प्यामध्ये काय बदल झाला? वरीलपैकी सर्व बदल झाला, वरीलपैकी सर्व बदल झाला. पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार नंदुरबार जिल्ह्यात डॅश डॅश टक्के लोकसंख्या साक्षर आहे. नंदुरबार जिल्हा 64.4%, नंदुरबार 64.4%. पुढचा प्रश्न आहे, 2001 ते 2011 या दशकामध्ये महाराष्ट्राच्या लोकसंख्येत किती वाढ झाली? महाराष्ट्राच्या लोकसंख्येत म्हटलं 15.99% वाढ झाली 2001 ते 11. समजा मी असं विचारलं 1991 ते 2001 या दशकामध्ये महाराष्ट्राच्या लोकसंख्येत 22.73%, 22.73%, म्हणजे हे 15.99 सुद्धा तुम्ही तिथं लक्षात घ्या. ठीक आहे, हा प्रश्न सिंपल होता. पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार मुंबई व मुंबई उपनगर यांच्यानंतर सर्वाधिक साक्षरता असलेल्या 3 जिल्ह्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे? आता मुंबई व मुंबई उपनगर म्हणजे मुंबई उपनगर या शहर म्हणजे हे 89% मध्येच येतं, मग हे दोन दिले म्हणजे तुम्हाला मुंबई उपनगर नंतर येणारे 3 जिल्हे कोणते की ज्यांची सर्वाधिक साक्षरता आहे. जर तुम्ही नागपूर जिल्हा घ्या, नागपूरची साक्षरता येते 88.4. नागपूर नंतर अकोला जिल्हा घ्या, अकोल्याची साक्षरता येते 88%, 88% अकोला.
आणि अमरावती घ्या 87.4. हे क्रमाने येतात पुढं, म्हणजे ह्यामध्ये तुम्हाला नागपूर, अकोला आणि अमरावती दिसतात. याचा अर्थ हे जिल्हे कोणत्या भागामधले असणार आहेत? कोकणातले आहेत का? नाही. विदर्भातले आहेत. पुणे डिव्हिजनमध्ये आहे का? नाही. हे तिन्ही जिल्हे कुठल्या ह्याच्यामधले आहेत? विदर्भामधले. परीक्षेला तुम्हाला काय विचारलं होतं की 2011च्या जनगणनेनंतर तुम्हाला मुंबई व मुंबई उपनगर यांच्यानंतर सर्वाधिक साक्षरता असलेल्या तीन जिल्ह्याबाबत नागपूर 88.4, अकोला 88 आणि अमरावती 87.4, म्हणजे हे तिन्ही जिल्हे विदर्भातले आहेत. हे तुमचं उत्तर या ठिकाणी असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, 2001 ते 2011 या दशकात भारताच्या लोकसंख्या वाढीचा दर काय होता? भारताच्या लोकसंख्या वाढीचा दर 17.64%. किती होता? 17.64. 15.99 म्हणजे हे महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये दिले, हेही लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे ते ओळखा. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यातील एकूण लोकसंख्येच्या 45.2% लोकसंख्या नागरी भागात राहते. बरोबर आहे, नागरीकरण. 2001 मध्ये हे प्रमाण 42.4 होतं, हेही बरोबर आहे. म्हणजे दोन्ही विधानं बरोबर आहेत, लक्षात ठेवा. 45.2% एवढी लोकसंख्या नागरी भागात होती 11च्या जनगणनेनं, आणि 1च्या जनगणनेनं 42.4% एवढी होती. म्हणजे इथं फॅक्च्युअल घटक आहे, त्याच्यावर तुम्ही फोकस करा. पुढचा प्रश्न, पुढील विधानामधून योग्य पर्याय निवडा. 1951, 61 आणि 71च्या जनगणनेकरता साक्षरता दर 5 वर्ष अधिक वयाच्या लोकांसाठी काढण्यात येत होता. सुरुवातीला आपण 5 वर्षच कन्सिडर करत होतो 71 पर्यंत, परंतु 81 पासून आपण काय केले, साक्षरता दर काढताना, हा साक्षरता दर काढताना 7 वर्षाचा क्रायटेरिया वापरलाय. हां, म्हणजे दोन्ही विधान इथं बरोबर आहेत, हे लक्षात असू द्या बरं का. जनगणना 2021ची चर्चेत आहे, त्याच्यामुळं हा मुद्दा तेवढा सुद्धा जास्त इम्पॉर्टंट राहील. सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्यातील लिंग गुणोत्तर प्रमाण अधिक आहे, का बरं? कारण इथल्या जिल्ह्यातल्या पुरुषांनी स्थलांतर केले म्हणून, पुरुषांनी स्थलांतर केले. सन 2001च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातला साक्षरता प्रमाण किती आहे? 2001 76.88. जर तुम्हाला विचारलं 2011 नुसार 82.3. पुढचा प्रश्न आहे, लिंग गुणोत्तर महाराष्ट्र 2001 पासून 2011 पर्यंत किंचित प्रगती दर्शवते. 2001ला किती आहे लिंग गुणोत्तर? 922 होतं. 2011ला किती आहे? 929 आहे. हे किंचित म्हणजे 7चा फरक आहे, 7नं वाढले म्हणजे किंचित प्रगती दाखवते, बरोबर आहे. 2001 पेक्षा 2000 जनगणना 2011 मध्ये साक्षरतेत वाढ झाली. आता महाराष्ट्राची साक्षरता 2001 नुसार किती होती? 76.88 आणि 2011 मध्ये किती झाली? 82.3. म्हणजे इथं सुद्धा वाढच आहे ना, म्हणजे हे सुद्धा विधान बरोबरच आहे ना, म्हणजे तुमची दोन्ही विधानं बरोबर आहेत का नाही? येस, दोन्ही विधानं बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताची जनगणना करण्याचं काम कोणत्या खात्याअंतर्गत केलं जातं? Ministry of home affairs.
हेल्थ येणार नाही, ह्युमन रिसोर्स येणार नाही, एज्युकेशन येणार नाही, हां, होम अफेअर्स. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात 90% पेक्षा जास्त हिंदूंची लोकसंख्या? पर्याय क्रमांक 3, हिमाचल, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड. हिमाचल, मध्य प्रदेश, छत्तीसगड. इथं उत्तर प्रदेश लोकसंख्या 90% पेक्षा जास्त हिंदूंची नाही आहे, टक्के टक्के. इथं गुजरात नाही आहे, ठीक आहे, त्यामुळे ते तुमचं विधान तिथं येणार नाही. पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार, जनगणनेचाच प्रश्न आहे, मुंबई, मुंबई उपनगर, पुणे, ठाणे जिल्ह्यामध्ये लिंग गुणोत्तर सरासरी 925 पेक्षा कमी आहे. कारण मुंबईचं बघा 832च्या आसपास आहे, मुंबई उपनगर हे 866, ओके, अप्रॉक्सिमेटली. पुणे 915 बरोबर आहे, ठाणे 886, म्हणजे हे 925 पेक्षा कमी आहे. गडचिरोलीचं घ्या 982, गोंदियाचं घ्या 999 आहे, म्हणजे हे 925 पेक्षा अधिक आहे का? अधिक आहे. हे विधान बरोबर, हे बरोबर, दोन्ही विधान बरोबर. Okay, thank you. या घटकामध्ये आपण